नांदेड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. नांदेड जिल्ह्यातील नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे आणि त्यामुळे जे ते शेती पिकात सुद्धा मोठं नुकसान झालं आहे. आपण बघतोय, आता मी हिमायतनगर तालुक्यात आहे आणि पैनगंगा नदी जवळपास इथून 1 किलोमीटर आहे. मात्र पैनगंगा नदी जी आहे ती धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्यामुळं आजूबाजूच्या शेतात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर ज्या भागाला आपल्याला तळ्याचं स्वरूप आल्याचं चित्र पाहायला मिळतं, हे तळं नाही किंवा नदी नाही, ओढा नाही, हे संपूर्ण जे आहे ते शेती आहे. मात्र पैनगंगा नदी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळं हे संपूर्ण पाणी या सगळ्या शेतीत आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. आमदार बाबुराव कदम यांनी गावकऱ्यांच्या गाठीभेटी घेतल्यात, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत आमदार बाबुराव कदम कोहळीकर आहेत. दादा, काय सांगाल साहेब, आपण मतदारसंघात फिरताय, काय परिस्थिती आहे?
नाही,
काय महात्मा?
कालपासून आम्ही पूर्ण नदीकाठच्या गावामध्ये दौरे चालू केलेले आहेत. भयावह परिस्थिती आहे. पेनगंगा नदीला आलेला पूर जसा 2006ला आला त्याच धर्तीवर हे पूर आहे. एकतर धरण 100% भरल्या गेलं आणि धरणातून जवळजवळ 54,000 क्युसेसनं पाणी सोडण्यासाठी हे केलं. आम्ही कार्यकारी अभियंत्यासोबत चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आहे की धरण रात्री 98.5% भरलं होतं. त्यावेळेस त्यांनी 14,000 क्युसेसनं चालू होतं, परंतु आता त्याच्यात 66,000चं येणारं प्रमाण आहे आणि 54,000नं सोडणं चालू आहे. म्हणजे जेवढं आलं तेवढंच पाणी काढून देण्याशिवाय पर्यायच नाही, कारण जर आपण पाणी नाही काढून दिलं तर धरणाला धोका आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं नदीकाठ्यावरच्या लोकांना म्हणजे विदर्भ असो, मग मराठवाडा असो, कयाधू नदी असो, अतोनात शेतकऱ्याचं संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे. तुम्ही बघत आहात, हा ऊस आहे, हा ऊस अर्ध्याच्या वर पाण्याखाली गेलेला आहे. त्याचबरोबर सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. जवळजवळ पेनगंगा नदी 1 किलोमीटर इथून आहे आणि ह्या पेनगंगा नदीच्या 1 किलोमीटर शेत लोकांचे पूर्णतः नष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळं शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. पूर्ण पोटच्या लेकराप्रमाणे पाणी देऊन उन्हाळ्यात याची व्यवस्था केली लोकांनी, परंतु आज पूर्ण हे पीक वाया जाणार आहेत. हे पूस हे झाल्याच्या नंतर 2 दिवसाच्या नंतर पूर उतरल्याच्या नंतर पूर्ण या ऊसाच्या पोंग्यामध्ये गाळ जाऊन ते सुद्धा पूर्ण ऊस वाळणार आहे. म्हणजे कसंही 5-50 हेक्टर होणारं उत्पन्न हे सुद्धा खर्च लावून आणि पूर्ण तर मी लगेच हे दौरा संपल्याच्या नंतर मुंबईला तर जाणारच आहे. जास्तीत जास्त 100% नष्ट झाले, त्याच्यामुळे 100%च आपल्याला सरकारकडून कुठल्याही परिस्थितीत मदत मागून घेणार आहे आणि शेतकऱ्याला मग त्याच्या मदतीच्या माध्यमातून फुल नाही फुलाची पाकळी तरी मिळणार आहे. त्याचबरोबर जे लोक वरच्या याला आहे ते अतिवृष्टीने गेले.